Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नांदेड दौऱ्यावर आले असून ते पुढील कार्यक्रमासाठी रवाना झालेत. त्यावेळी वेळ घेऊन देखील शेतकऱ्यांचे निवेदन देण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे शेतकऱ्यांना धक्काबुक्की केल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. त्यानंतर शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना हे बरोबर नाही असा जाब विचारल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी आपली गाडी थांबवली व त्यांच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे मुख्यमंत्री असून प्रशासनाला एक विनंती करा की ज्यावेळेस कोणी शेतकरी किंवा सर्वसामान्य नागरिक तुम्हाला भेटण्यासाठी येतात त्यानंतर असा प्रकार होऊ नये अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे.
काय सांगाल सर, आज निवेदन दिलं?
आम्ही आज नांदेड जिल्ह्यातील 2023-24चा पीक विमा वाटप करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी निवेदन देण्याची आम्ही पूर्वसूचना देऊन देखील पोलीसवाल्यांची अरेरावी, त्यांनी कोणाला भेटू दिलं नाही. भेटण्याचा प्रयत्न केला तर लोटालोटी त्यांची, म्हणजे कार्यकर्त्यापेक्षा पोलिसांचीच अरेरावी जास्त झालेली आहे. हे मुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे यांना भेटण्याला सर्वसामान्यांना रोखू नये ही माझी या सरकारला, या मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण या प्रशासनाला ताकीद करावं की मी ज्यावेळेस येईल त्यावेळेस कार्यकर्ता जो कोणी सर्वसामान्य कार्यकर्ता भेटेल. निवेदन शेतकऱ्याला पीक विमा वाटप केलेला नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला आहे आणि बाकीचे बरेचसे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यांना तात्काळ 20 तारखेपर्यंत पीक विमा वाटप करावा, निवेदन दिलेलं आहे. पीक विमा वाटप करावा, अन्यथा 20 तारखेच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर समस्त शेतकरी घेऊन भव्य मोर्चाचं नियोजन करण्यात येईल.